नमस्कार, हे मी खानदेशी पदार्थ करत आहे. बट्ट्या गहू दळून आणले जाड आणि गहू दळून आणले आणि त्यात तेलाचं मोहन टाकून अशा बट्ट्या करत आहे.
जाडसर दळून आणायचे.
हे आमची खानदेशी पद्धत आहे. याला खूप मान देतात आमच्या खानदेशामध्ये. आणि याच्यासोबत हे हिरव्या हिरव्या मिरचीचं वांगं पण खूप छान लागतं. हे हिरव्या मिरचीचं वांगं पण करत आहे. आणि ही माझी मुली आहे, या दोघी मुली पण मला मदत करत आहे. आणि हे वाफवून मी आता याला पाण्यामध्ये टाकील. पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे, याच्यामध्ये ओवा, तेल गरम करून टाकलेलं आहे, पाणी उकळून ठेवलेलं आहे उकड्याला. आणि हे पाण्यामध्ये उकळून याचे काप करून मग हे मी तेलामध्ये तळणार आहे. आता हे पीठ मळलेलं आहे मी. आता हे पाणी उकळलेलं आहे. आता ह्या पाण्यामध्ये ह्या बट्ट्या सोडत आहे आणि याला चांगल्या वाफवून शिजवून घेईल. शिजल्यावर मग त्याचे काप करील. काप करून मग ते तेलामध्ये मी तळेल. बट्ट्या वाफवून घेतलेल्या आहे. ह्या बट्ट्या आता हे तेलात तळते.
इथे तर संपूर्ण झालं.
कोणी तेलात तळतात, कोणी तुपात तळतात, पण मी तेलामध्ये तळते आहे. आणि ही वांग्याची भाजी केलेली आहे, त्याच्यासोबत अशी वांग्याची भाजी, हिरव्या मिरचीची ही वांग्याची भाजी केली आहे.
मग चला ना, असं
भात घातलेला आहे, वरण केलेलं आहे. आता हे तळून घ्यायचे आहे. आणि वरण पण केलेलं आहे, हे वरण पण केलेलं आहे.
म्हणजे ना.
आणि त्याच्यासोबत हे मुंगाचे भजे पण करत आहे. आता हे तेलामध्ये मी तळून घेत आहे. तेलात तळल्याने ते खुसखुशीत होतात आणि मोळ्याला एकदम हलके जातात आणि त्यात वरणामध्ये मोडून खातात. झालं आमचं जेवण तयार. आमच्या जेवणाची ही अशी घोटलेली वांगी केलेली आहे आणि ही वरण, हे बट्टी, डाळ भात आणि भजे आणि त्याच्यासोबत लोणचं आणि साजूक तूप. हे आमचं जेवणाचं ताट सजवलेलं आहे. आता हे ताट बघूनच आमचं पोट अर्धं भरून गेलं. आता जेवण करतो आम्ही.